नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. आम्ही आता आज चाललोय कल्याणला. एवढी सगळी मंडळी लगन घरी. कसं लग्न अजून 8 दिवस आहे, पण म्हणलं कसं गेल्यावर थोडं वातावरण, आता जाता जाता आम्हाला संध्याकाळ होईल. आमच्या दादाला तिथं सेट होता, आता 2 एक दिवस जातील, म्हणजे लग्नाला कसं एकदम फ्रेश होऊन जाईल. ह्या बाई आमच्या बॅग आहे, बॅगा दाखवा ना किती आहे.
माणसं कमी, बॅगच जास्त झाले का?
यांच्या कमी माझ्या दादा बॅग आहे.
हा ना.
तिच्या बाप्पाची कपडे बिपडे मी सगळं घेऊन चाललेले. हे बघा, हे माझं पोरगं इथं झोपलंय.
कुठे?
बस यायला वेळ आहे अजून, झोपून घेतलंय. ही बॅग जरा कम्फर्टेबल राहते प्रवासामध्ये. आता तो काय होत आहे, कारण दादू एवढ्या लांबचा 5 तास, जवळजवळ 4 ते 5 तासाचा प्रवास आहे त्यांचा, लोणी ते कल्याण. बघू आता 5 तास काय करतोय दादा, बॅग मध्ये राहतोय नाही राहतोय, आहे का नाही? चला मंडळी, आता आम्ही चाललो आज कल्याणला लगन घरी. काय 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 बघ बाबा. ए तनू दादा, तनू दादा मस्त आहे का? भेटली का रे जागा? तर मंडळी आता आम्ही निघालोय कल्याणला जाण्यासाठी. आम्ही आता संगमनेरच्या स्टँडवरती पोहोचलोय. लोणीमधून जवळजवळ पावणे किती 1:30लाच गाडी होती, पण गाडी आता आता 2 वाजले होते आम्हाला लोणीमधून निघायला. दादू पण संगमनेरपर्यंत येईपर्यंत झोपलाय. तुरुबाळाचं चाललंय, हा कुरकुरा खाऊ का तो कुरकुरा खाऊ का. सीट जे आहे ते रिझर्वेशन केलेले होते अमुदादाने आधीच, तर त्याच्यामुळं बसायचं काही टेन्शन नव्हतं सीट रिझर्वेशन असल्यामुळं. आता आम्ही पोहोचलोय संगमनेरला. चला आता निघालो आम्ही फायनली कल्याणला जाण्यासाठी. दादू झोपलाय मस्त. आता आता आम्ही आळे फाट्याच्या पुढे निघालेलो आहे. दादूची पण मस्त झोप झाली आहे का रे? दादू बघा असा टुकूर टुकूर बघतोय. मला वाटलं होतं दादूला येड्यावानी करीन बसमध्ये, कारण कसं त्याला एका जागेवरती बसायची सवय नाहीये. पण उठलाय तसं शांत बसलाय आणि बघतोय कुठं चाललोय, गाडीमध्ये काय काय आहे, कोण कोण आहे, आहे का नाही? आणि हे बघा कसं चरतंय इकडं, सारखी भूक लागत आहे ना. दादू पण तिला बघतोय. दादा झोप झाली का? आत्याला मळमळ नाही झाली? आमच्या आत्याला गाडी लागती, पण गाडी काय लागली नाही, एकदम व्यवस्थित. नाही तर घरून येईपर्यंत लय हाल होते का हो? त्या बेवानी त्या कुठं जाता नाही फिरायला. <laughs> चला आता बघू. एक तर बस निघायला उशीर झाला होता, त्यामुळे आम्हाला कल्याणला पोहोचायला पण उशीर होणार आहे. आमचा अंदाज होता जर 1:30ला जर निघालो असतो तर 6, 6:30 वाजेपर्यंत गेलो असतो, पण बस लेट निघाली आणि त्यानंतर संगमनेरमध्ये पण बराच वेळ बस थांबली, तर आम्हाला जायला अंदाजे 7:30 ते 8 वाजतील. बघू आता अमुदादाचा आत्ताच कॉल येऊन गेलाय की कुठपर्यंत आले ते आम्हाला स्टँडवरती घ्यायला येणार आहेत, कारण आमच्याकडे बॅग बिग बरेच आहेत.
चालू बसमध्ये यांची मस्ती बघितली का? त्याला असं वाटत आहे खाली सोडावा, इकडून तिकडे जातोय, तिकडून इकडे येतोय. <laughs> डोंगर आहे बाहेर, डोंगर कसा डोंगर बघतोय. घाटात चाललोय आता आम्ही घाटातून. मंडळी जवळजवळ 8:45 वाजलेत आम्हाला लोणी सॉरी कल्याणमध्ये यायला. लोणी तोंडामध्ये बसून गेले माझ्या. दादू बघा कसं झोपलाय. तसं 8:30 वाजता आम्ही कल्याणमध्ये पोहोचलोय, पण ट्रॅफिक इतकं स्टँड पर्यंत जायला आम्हाला इथंच 15 मिनिटं असेच गेले एका जागेवरती. 8:45 वाजले. दादू बघा कसा मस्त झोपलाय. आता जवळ आले उतरायचे. अमुदादाचा पण फोन आला होता की ते स्टँडवरतीच थांबलेले आमची वाट बघत, कारण जॉबवरून आल्यानंतर स्टँड आणि स्टेशन एकाच ठिकाणी आहे. तर ते म्हटले मामी या तुम्ही, आम्ही इथंच थांबलेलो आहे. आता आम्ही चाललोय, 8:45 वाजले जवळजवळ. बघू आता अजून किती वेळ लागतो, 1-2-3 मिनिटावरतीच आहे. पण आमच्या बॅग वगैरे मोठ्या आहेत, तर त्याच्यामुळे म्हटलं नको आपण स्टँडवरतीच उतरू. बरीचशी मंडळींनी इथंच उतरून घेतले अलीकडेच ट्रॉफिकमुळे. भरपूर ट्रॅफिक आहे. 15 मिनिटं झाली बस एका जागेवरून असं थोडं थोडं मुंगीसारखं पुढं सरकते. अय तनू दादा झोपला होता काय? नाही. चला आता तुरुबाळाची पण एक झोप झाली आहे की नाही? दादू तर मस्त झोपला. आता दादू उठला तर बरं होईल, उठला रडला नाही पाहिजे, कारण दादू आता आज लय वैतागलाय, कारण सारखा एका जागेवरती एका जागेवरती तो. घरी जायला आम्हाला आता बराच टाइम होईल तरी अजून. इथून बस स्टँडवर जाईल, तिथून खाली उतरायचं, मग रिक्षात बसायचं. ट्रॅफिक तर इतकी बापरे, रिक्षांची तर लय गर्दी झाली. आम्ही आता फायनली पोहोचलोय लगन घरी, आहे का नाही? उतरला बाबा एकदाचा गाडीतून. का रे, त्याला असं झालंय मी कधी खाली उतरतोय कधी पळतोय.
नाही, गाडी आहे ना, ते कामं चालू आहेत ना, रोडचे कामं चालू आहेत ना.
हा त्याला मोकळं पळायची सवय आहे, पण त्रास नाही दिला त्याने अजिबात. बाबा खाता नाही येत मला, मामा मामा असं खाता नाही येत मला. <laughs> मामा चॉकलेट देऊ राहिले त्याला. आम्ही आता पोहोचलोय मस्त, आता फ्रेश वगैरे होतो. आम्ही दोघी जणी आलोय पुढं. आम्हाला बसमधून खाली उतरायला जवळजवळ 9 वाजले होते, भरपूर ट्रॉफिक होतं. आमुदादा आले होते घ्यायला, मग त्यांनी आधी आम्हाला एका ऑटोमध्ये बसून दिलं आणि मग आम्ही आलो घरी.
अरे हे काय ना.
त्याला उतरायचंय खाली.
हे धरा हो जरा तो उतरतो.
चला चला चला, दे सोडून खाली. त्याला पळायचंय आता. काय धरू काय धरू काय धरू.
ए, दरवाजा बंद नको करू.
मग ती जाईल, तो बाहेर जाईल ना.
कार्यक्रम होईल.